हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल, माझ्या youtube चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज मी खूप दिवसांनी मोठा ब्लॉग बनवत आहे, कारण असं झालं होतं की कामाच्या घाई गडबडीमध्ये ते राहून गेलं होतं सगळं, म्हणजे करायला चान्स नव्हता मिळाला. आणि एक तर अमूलला सुद्धा बरं नव्हतं आणि मी बाहेरगावी गेली होती, त्या कारणाने तिथंसुद्धा मी ब्लॉग करू नाही शकले. तर मग मी आज ठरवलं की मला आज काही करून ब्लॉग बनवायचा आहे. तर मी आता ब्लॉग बनवायला बसली होती. आणि आज ना म्हणजे मला ना घरी पाहुण्यांना जेवण करायला बोलवायचं आहे, पण आता नाही, कारण आता सगळे ऑफिसमध्ये गेलेले आहे, तर त्या कारणानं तर मी संध्याकाळी बोलवणार आहे त्यांना. तर आज म्हणजे मी जेवणामध्ये त्यांच्यासाठी काय काय बनवत आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच अगोदर अमूल्याची ॲडमिशनसुद्धा करायची होती, पण आता स्कूलमध्ये जायचं आहे तिच्या अमूल्याच्या, पण अमूल्या झोपलीच आहे. आता किती टाईम झालेला आहे तुम्ही बघू शकता, खूप वाजलेले आहे, 9:09, 9:30 झालेले आहे, पण अमूल्या झोपलीच आहे. पण आता तिला मी उठवणार, तिच्या बाबालासुद्धा उठवते. तर दोघांना उठवून मी म्हणजे इथे न्यायचं आहे त्यांना अमूला ॲडमिशनसाठी. पहिली इन्क्वायरी करून येते की स्कूल कसं आहे, कोणती टायमिंग आहे, काय आहे, त्यानंतरच मी तिचं ॲडमिशन करायचं की नाही करायचं त्या स्कूलमध्ये ते ठरवणार आहे. तर इतक्या सगळ्या गोष्टी आहे आणि त्यानंतर सगळ्या पाहुण्यांसाठी स्वयंपाकसुद्धा करायचा आहे मला. तर माझ्या भावालासुद्धा मला बोलवायचं होतं, तर बघू तो येतो की नाही येत, कारण त्याला राहतं कामं. तर संध्याकाळी तो फ्री जर असला, ऑफिसमध्ये जर त्याला काही काम नसलं तर तो येईल, नसला तर मग येतोच, आणि असला तर नाही येणार. तसं जाऊ द्या. आता इथे माझं ना बाकीचं सगळे सकाळचं जे रुटीन आहे म्हणजे स्वयंपाक करणे, देवपूजा करणे, भांडे घासणे, कपडे धुणे, हे सगळं झालेलं आहे. मला फक्त ना त्यांना <laughs> उठवायचं आहे दोघांना, तर मला आता ते करायचं आहे. तर मी ते उठवते त्यांच्या दोघांना पण. तर बघू उठते की नाही उठत, कारण आता मला तर रोज तोच प्रश्न पडला आहे. अमूल्याचं नेहमीच आहे नाटकं की आई मला झोपायचं आहे, मला थोडेसे थापटून दे. तर मी आता बघते ती उठते असेल तर ठीक, कारण उठल्यानंतर तिचा इतका गोंधळ चालू राहतो ना, कारण एक तर तिची झोप पूर्ण झाली नसते, त्या कारणाने ती खूप चिडचिड करते. आणि तिने चिडचिड केलं की माझे बाकीचे कामं खोळंबली राहतात, कारण तिच्यामुळं माझे बाकीचे कामं होत नाही. तर आता मी पण बघते काय <laughs> नेमकं ती उठणार आहे की नाही उठणार आहे, तर बघू पुढे. पण जर स्वयंपाक करताय आणि स्वयंपाक करताना जर चटका लागला नाही ना, तर असं वाटणारच नाही की आपण स्वयंपाक केला म्हणून. चटके लागल्याशिवाय तो स्वयंपाक पूर्ण कधीच होणार नाही, कारण नेहमीच चटके लागतात. काही ना काही करायचं असलं ना की खरंच मी पुरण इथे करत होती, तर त्या टाईमला पुरणाचं तर माहिती नाही, पाकात जर पुरण आलं तर किती चटके लागतात, तर एकदम चटका असं चटचट उडतात सगळं, आणि ते माझ्या हाताला लागलं, इतका चटका लागतो ना त्याचा, कारण ते साखरी राहतं त्या कारणाने. इथे सगळा स्वयंपाक झाला आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचा होता. मी इथे सगळं काही हे पदार्थ बनवलेले होते आणि एकटीनं स्वयंपाक केला होता बरं का. आज देवाला पाणी अर्पण केलं, कारण देवाजवळ मला नैवेद्य दाखवायचा होता, ताट अर्पण करायचं होतं, पाया वगैरे लागल्या का. चोकोबार पाहिजे तिला,
चोकोबार.
चोकोबारची आईस्क्रीम ते
ते खाय.
आणि मी जर म्हटलं अमू तुला खाऊ नको मग तर मग काय करशील मी जर तुला नाही म्हटलं खाऊ नको तर? हा खा म्हटलं की लगेच खुश पण झाली.
बस ना रे, बस.
आतापर्यंत सर्दी होता, खोकला.
बर बर.
सर्दी नाही होती का तुला? सगळ्यांसाठी पहिल्यांदा तर मी ताटं काढून घेतलेले होते जेवण करायला. मग सगळ्यांना म्हणजे आवाज दिला जेवण करायसाठी. ताईंनी वाढणं केलेले होते आणि नंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केलं होतं, कारण जेंट्स झाले होते, त्यानंतर लेडीज. पटकन ये. दादा दिले खाली उतरा. ये मा. कोण पाहिजे? आजी येते, येते आजी. तर आता ना माझं सगळं आवरून झालेलं आहे. म्हणजे मला ना अर्धा तास लागला असेल आवरायला आणि सगळ्यांनी जेवण करून पण गेले आहे सगळे. <clears throat> ज्यांना ज्यांना मी बोलवलं होतं त्यांना ते सगळे आले आहेत, पण फक्त माझा भाऊ आला नव्हता, कारण त्याला बाहेर काम होतं त्या कारणाने. आणि माझा गळा इतका बसून गेलेला आहे ना, मला त्रास होत आहे सगळ्या गोष्टीसाठी. जेवण करायला पण मला त्रास झाला. आणि माझा आवाज तुम्ही बघू शकता, ॲक्च्युली दुसराच येत आहे, म्हणजे माझा इतका गळा बसलेला आहे. आणि अमू बघा नाटकी, मला का म्हणते, आई मला झोपू दे, मी झोपते, तू व्हिडिओ बनव. बघा इतकी नाटकी आहे ना ती का बस रे बस. तर मग मी आता थोडी फ्रेश वगैरे झाली आणि चेहरा वॉश केला आणि जेव्हा रूममध्ये आली ना मी, त्यावेळेस मला आठवण आली की आपल्याला ना व्हिडिओ बनवायचाच राहून गेला आहे. बघा <laughs> बदमाश. तर आजचं ना जेवण त्यांना खरंच खूप आवडलं बरं का. मी आज काय काय बनवलं होतं मी तुम्हाला सांगते. पुरणपोळी बनवली, भाजी म्हणजे आलू वांग्याची भाजी बनवली होती, पुरणपोळी बनवली होती, कढी, भजी, पापड, कुरड्या आणि वडे
आई आई दादा तर नाही म्हणलं.
आणि आणखीन आंब्याचं काय म्हणतात त्याला, रस, आंब्याचा रस.
मग दादा नाही म्हणला ना.
दादा नाही म्हणलं मी, म्हणजे
सोनी दादा.
स्वर्णिक दादा का? अच्छा हो, स्वर्णिक दादा पण आला होता बरं का जेवण करायला अमूचा, आहे ना अमू? हां, बघशील मागं पडशील. स्वर्णिक दादा सुद्धा आलेला होता अमूचा जेवण करायला. आत्या, मामा, काका पण आलेले होते, अक्षय काका हो ना, बाबा होते, आई, आजी, आप्पा.
मोबाईल पाहत होते.
हां, मग मोबाईल बघत होते. कोण बघत होते मोबाईल?
मग मी, दादा.
हां, अमू आणि दादा म्हणजे स्वर्णिक मोबाईल बघत होते.
ते नाही म्हणत का?
<clears throat> मी ना सकाळच्या कामामुळे धावपळ म्हणजे थकली, कारण व्हिडिओ बनवायचे होते मला, आणखीन त्यात स्वयंपाकसुद्धा करायचा होता. सकाळचे कामं करून घेतले आवरून, नंतर मी दुपारची स्वयंपाकाला लागलेली होती, तर मला तो टाईम झाला माझा. आणि आता इतकं दमल्यासारखं झालं ना, आणि मला ना एकाच गोष्टीचा त्रास होत होता, तो म्हणजे कमरीचा. माझी ना उभं राहिल्यानं खूपच कंबर दुखत होती. म्हणजे मला तसा त्रास होत नाही कमरीचा, पण मला आज खूप त्रास झाला होता सकाळची, म्हणजे दुपारी 5-6च्या टायमिंगला असेल जास्तीत जास्त, कारण मला दिवसभर मी किचनजवळच उभी होती, त्या कारणाने होऊ शकतं असं. माझ्याच बाबतीत नसेल, भरपूर लेडीजच्या बाबतीत होतं की ऑपरेशनमुळं कंबर दुखता. <clears throat> माझा ना खरंच आवाजसुद्धा येत नाही आहे व्यवस्थित <laughs> आणि मलाच हा आवाज माझा वेगळा वाटत आहे. <clears throat> तर ठीक आहे, आजचा ब्लॉग मी इथेच संपवते आणि माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच ना हो म्हणणं, माझ्या व्हिडिओला
करू
लाईक करा, कमेंट्स करा अँड सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.
हां, आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. बाय.
बाय.